हायरोड झाल्या पाहिजे लाट
हं.
काही या बेघराकच येता नाही बुवा ती बी काही पाहिजे अशा काढ
हां नाही
कोणीच येतच नाही लक्षच नाही इकडं.
आमदार
आमदार नाही का कोणीच येत नाही.
तुम्हाला आमदार माहिती आहे का कोण आहे तालुक्याचा कोण आहे आमदार
हा.
जवळ ह्या टाकीला जवळजवळ आता वीस वर्षे झाले पाळ बांधायला लावतोय मी पाळ बांधून नाही देते पूर्ण गळके हं, त्याच्यानंतर जी ग्रामपंचायतची मोठी टाकी आहे आपली चार पाड्यांची बरं का त्याला झाकण नाही दहा वेळेस ग्रामपंचायतला जाऊन सांगितलं मी अजून बी झाकण बसवते नाही
हं. मग इथं कोणी लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही का
नाही लक्ष द्यायला म्हणजे असंच ना मग इकडचे लोक बोलायला गेलं का वाद निर्माण होतो ना
हं.
जो पुढं बोलतोय ना.
तुमचं गाव कोण गाव कोणता आहे तुमचा कोणत्या ग्रामपंचायत कोणती आली हां.
राठी आंबा वीरशेत
सरपंच कोण आहे
आम्हालाच माहीत नाही.
माहीत नाही कधी येत नाही का तुमच्या पाड्यावरती सरपंच कधीच आला नाही
नाही. कधी झाला नाही. कधी झाला नाही इकडे बघून फिरून पण बघितलं नाही.
फिरून पण बघितलं नाही
नाही.
अं, तुमचे तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला
तेजा मसाला माहित नाही.
आम्हाला माहीतच नाही तर काय
नावे जाई नंबर टाकी या न कोण आहे तेच काही माहित नाही ना मसाला.
कधी येतात मतदान केला होता का तुम्ही कोणाला केला होता
मग मतदान केलं ना. काय आता कोणाला केलं ते आता नाही सांगू शकणार मसाला. दिला मतदान खरा.
नाही करते का काही
नाही कोणीच काम करत नाही नाही
आमदार आले होते का कधी आमदार कोण आहे तुमच्या तालुक्यातले?
कोण ते आम्हाला नक्की सांगता येणार नाही त्याच येता नाही गाव मग काही लाभच देता नाही ते तेच ना नाव कशा काय आम्ही सांगतो नाही का हा ना काय यार या पुढारी माणसं.